अरे काय रे.
पीसी नाही, अं, शंभूराज देसाई इन औरंगाबाद.
लाईव्ह फ्रेम, लाईव्ह फ्रेम आहे, लाईव्ह फ्रेम. हो, लाईव्ह फ्रेम.
बाईट होऊ शकतो. हां,
अ, आयर सर, हे मुसी तुलाही दिलं का? हे काम करतो धरू का मी?
काय करतो मी करता तसं काय काय ते लिंक सुरू आहे ना?
प्रश्न कर तिकडे मग.
एक मिनिट दादा, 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 एक मिनिट.
हा, ते दादांची लिंक टाकली होती, ते देसाई आले बरं का एअरपोर्टवर.
आयर सर, आयर सर, आयर सर एक हा.
उचला, लिंक टाकली, शंभूराज देसाई आले एअरपोर्ट.
मामा मामा या बाजूला बाबा या ना. चला चला, उशीर झालाय.
हॅलो, हा चला, घ्या घ्या घ्या. हां हां, बाईट बाईट होतोय, बाईट होतोय, बाईट होतोय.
हा, हा, घ्या.
हं. लावा लावा.
तेच ना मामा, ओ मामा, ते पायलट मॅडम म्हणल्या चारला निघावं लागेल इथनं, कारण तिथं परवानगी मिळत नाही परत उतरायला.
नीट करा.
नाही, आम्ही तुमच्या नेतृत्वाखाली तुमच्या जिल्ह्यात आहे आम्ही.
थोडं माग मागे या.
हा, पटकन थोडं जरा फास्ट, मला उशीर झालाय, जायचंय पुढं.
हो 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 हो.
आ, जरांगेंची भेट घेताय, काय सगळी चर्चा होणार आहे, काय नेमकं तुमचं काही बोलणं झालं?
चर्चा झाल्यानंतर सांगतो ना तुम्हाला,
हम्म.
नाही, आज तोडगा निघेल का असं वाटतंय?
आज तोड हम्म.
कारण मी आत्ता आलोय. या बाबतीत मला मी माननीय जरांगे दादांना या ठिकाणी जाऊन भेटणार आहे.
हम्म.
सगळ्यात पहिल्यांदा मी सकाळी मुंबईमध्ये पण सांगितलं की त्यांच्या तब्येतीची आम्हाला सगळ्यांना चिंता आहे, त्यांनी तब्येतीकडे पहिल्यांदा लक्ष द्यावं, औषध उपचार घ्यावेत. मी आभार मानेन की त्यांनी कालपासून सलाईन घेतलं, परंतु या प्रश्नामध्ये सरकार सकारात्मक आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रश्न कॉन्क्रीटली म्हणजे कायमस्वरूपी टिकणारा अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचा आहे. त्यामुळे निश्चित आजची चर्चा सकारात्मक होईल अशी मला आशा आहे.
अ, मुख्यमंत्री साहेबांसोबत काही बोलणं झालं आहे का येण्यापूर्वी?
मी आता माननीय मनोज पाटील साहेबांना भेटतो आणि त्यांच्याशी भेटल्यानंतर आपल्याशी बोलतो. धन्यवाद.
रोष आहे
आम्ही भेटून त्यांना सांगू, त्यांचंही सगळं ऐकून घेऊ, सरकारनं काय काय प्रयत्न केले ते सुद्धा सांगू.
नाही, गुतलं ते.
म्हणून मला फक्त अगोदर त्यांना भेटून येऊ द्या, भेटून आल्यानंतर आपल्याला सांगतो.
आहेर सर इकडे घ्या.
धन्यवाद.
त्यांच्या उपोषण
मंत्री तेवढ्यासाठीच दोन दोन आलेत ना. आता माननीय दा मामा पण मंत्री आहेत, खासदार आहेत, मी पण मंत्री आहे. आम्ही तेवढे अजून एक मला वाटतं आमचे सहकारी आलेत, सावंत साहेब तिकडे पुढे गेलेत. त्यामुळे आम्ही भेटून त्यांना निश्चितपणानं सरकारची बाजू त्यांना समजावून सांगू. मी
आज तोडगा निघेल समजा,
तोडगा
आल्यावर बोलतो सविस्तर,
आज
तोडगा निघेल अपेक्षा आहे.
आल्यावर बोल आल्यावर शंभर टक्के बोलतो.
तोडगा निघेल आज आज दादा सर, सर दादा,
मामा, तुम्ही मामा सांगतील तसं इथं काय नाही.
रामदादा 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 घ्या ना.
मामा मंत्री.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.